नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देवी भागवत पुराणातील पुढचा अध्याय घेऊन आलेली आहे, त्रस्त पृथ्वीचे देवलोकात गमन. व्यास म्हणाले, हे राजन, आता भगवान श्रीकृष्णाच्या अवताराने कारण त्यांचे चरित्र कथन तसेच देवीचे चरित्र मी कथन करतो, ते तू ऐक. एकदा पापांच्या ओझाने दबून गेलेली पृथ्वी अत्यंत दुबळी, दीन आणि भयग्रस्त झालेली म्हणून रडत रडत गायीचे रूप घेऊन देवलोकी येऊन पोहोचली. तेव्हा तिला अशा स्थितीत पाहून इंद्राने तिला विचारले, हे वसुंधरे, तू इतकी घाबरलीस कशाने? तुला कोणी त्रास दिला आहे का? पृथ्वी उत्तरली, हे देवेश, मी आता पापांच्या ओझाने अतिशय दबून गेले आहे. तू मला या दुःखसागरातून वाचव. इंद्र म्हणाला, हे धरे, मी काय करू शकतो? तू ब्रह्मदेवाकडे चल, तेच तुझे दुःख हरण करतील. मी तुझ्याबरोबर येतो, चल. ते दोघे लगेच निघाले आणि ब्रह्मलोकी जाऊन पोहोचले. त्यावेळी ब्रह्मदेव ध्यानमग्न होते. त्यांनी डोळे उघडून पाहिले तो समोर गोरूप धारिणी धरा उभी आहे. तेव्हा ते तिला म्हणाले, हे कल्याणी, तू दुःखी का झाली आहेस? तुला कोणी त्रास दिला आहे का? पृथ्वी म्हणाली, हे जगतपिता, कलियुग आले आहे. मी भयभीत होण्याचे कारण म्हणजे संपूर्ण प्रजा पापाचरण करू लागली आहे. जे दुष्ट राजे आहेत त्यांना मारू. हे पिता, तुम्ही माझे ओझे हलके करावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तुझा भार मी हलका करू शकत नाही. <coughs> सॉरी, पण आपण भगवान विष्णूंकडे जाऊया. जनार्दन भगवानच तुझे दुःख दूर करतील. मग गोरूपी पृथ्वीसह ते सर्व विष्णुधामी गेले आणि भक्तिभावाने त्यांनी विष्णूंची स्तुती केली. भगवान विष्णूंनी त्यांना तेथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा ब्रह्मदेवाने पृथ्वीचे दुःख त्यांना सांगितले आणि म्हटले, हे जनार्दना, या पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी आपण द्वापारच्या अंतिम काळी पृथ्वीवर अवतार घ्या आणि दुष्ट राजांचा संहार करून ह्या पृथ्वीचा बोजा हलका करा. भगवान विष्णू म्हणाले, ह्याविषयी मी किंवा अन्य देव कोणतेच स्वतंत्र नाही. हे सर्व स्थापर जगन्नात्मक योगमायेच्याच हाती आहे. ती योगमायाच आपल्या इच्छेनुसार सर्व काही करते. म्हणून आपण सर्वजण त्या परमशक्ती आद्यशक्ती भगवती मायेचे स्मरण करूया. सर्वजण मग मनातल्या मनात त्या सनातनी योगमाया भुवनेश्वरीचे स्मरण करू लागले. तेव्हा प्रसन्न होऊन देवी भगवती तेथे प्रकट झाली. तिचे दर्शन घडल्यामुळे सर्व देवगण अतिशय आनंदित झाले. त्यांनी तिला पुन्हा पुन्हा वंदन केले आणि तिने आपले शुभ कार्यासाठी प्रेरणा द्यावी अशी तिला विनंती केली. ते म्हणाले, हे दया हृदये, हे कार्य पूर्ण करून तू आमचे कल्याण कर. दैत्यांचा संहार करून भूभार हलका कर. देवी म्हणाली, तुमचे संकट दूर होण्यासाठी काय करायला हवे मला सांगा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी असाध्यही करून देईन.
हे देवगणांनो, पृथ्वीला कोणते दुःख आहे ते मला सांगा. देव म्हणाले, हे भुवनेश्वरी, पूर्वी तू महाबली महिषासूर तसेच शुंभ निशुंभ, रक्तबीज, चंडमुंड, धूम्रलोचन, दुर्मुख, दुसह इत्यादी असंख्य महापराक्रमी राक्षसांना मारले होतेस. तसा आत्ताच्या या दुष्ट राजांचा संहार तू करावास. देवी म्हणाली, त्यासाठी अंशावतार घेईन. माझ्याकडून होईल तसा तसा मी पृथ्वीचा भार कमी करेन. मगधपती जरासंध इत्यादीच्या बळाचा मी आपल्या शक्तीने नाश करेन. तुम्हीही मला मदत करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घ्या. कश्यप वसुदेवाच्या रूपात अवतरतील. विष्णूही भृगुशापाने त्या वसुदेवांचे पुत्र होतील. मीही यशोदेच्या उदरी जन्म घेईन. मी आपले काम पूर्ण करेन. विष्णू जेव्हा कारागृहात जन्म घेतील तेव्हा मी त्यांना गोकुळात नेऊन पोचवीन. अंशावताराधाराने निमित्त करून मी आपल्या शक्तीने भूभार हलका करेन. कुरुक्षेत्रात दुष्ट क्षत्रियांचा नाश करीन आणि असूया, ईर्ष्या, तृष्णा, अहंकार, स्पृहा, जिगीषा, विषयवासना आणि अज्ञान दोषांनी वृद्धी झाल्यावर यादवांनाही नष्ट करीन. शापामुळे कृष्णही आपले शरीर त्यागतील. म्हणून तुम्ही सर्वजण आपल्या स्त्रियांसह मथुरा आणि गोकुळात अवतरून भगवान विष्णूला मदत करा. असे म्हणून योगमाया अदृश्य झाली. तेव्हा सर्व देव आपापल्या ठिकाणी निघून गेले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.